कसं काय वाटेल? मग गारगार वाटेल. असं नाही. जी योजना ज्याच्याकरता आणलेली आहे त्या योजनेचा फायदा त्या घटकाने घेतला पाहिजे. ह्याच्यात आम्ही जातपात बघितलेली नाही. ज्याचा अडीच लाखाच्या मध्ये आत- मध्ये उत्पन्न आहे ती माझी भगिनी तिथं पात्र ठरवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पासष्ट वर्षापर्यंत तिला पात्र ठरवलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये खोटं नाही सांगत माझ्या लाडक्या बहिणींनो, जवळपास पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला ह्या योजनेच्या करता आम्हाला बजेटमध्ये तरतूद करावी लागते. किती? पंचेचाळीस हजार कोटी. पण ह्या योजनेमुळं काही काही माझ्या मै- लाडक्या बहिणींना कधीही हातामध्ये पैसा येत नव्हता. आज काही का होईना तिला पण थोडंसं वाटायला लागलं की माझा पण काही अधिकार आहे, माझ्याकडे पण सरकार लक्ष देत आहे आणि मी ह्या पैशाचा विनियोग. काही काही जण आता परवा रक्षाबंधन झालं, काहींनी ते आलेल्या पैशाचा राख्या बनवण्याच्या करता जे काही साहित्य लागतं ते घेतलं आणि त्याच्यातनं राख्या बनवल्या आणि ते दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये खर्च केले आणि पंधरा हजार रुपयाच्या राख्या विकल्या. म्हणजे असंही त्या ठिकाणी डोकं माझ्या लाडक्या बहिणी चालवत आहेत. अजून पण आम्ही त्याच्यामध्ये अजून काही आपल्याला लाडक्या बहिणींच्या करता अधिक ह्याच पैशातून त्यांना कसं मदत होईल अशा काही योजना आणण्याचा आमचा.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ची सर्वात मोठी न्यूज आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी या ठिकाणी मी घेऊन येतोय. तीन जिल्ह्यांमध्ये याद्या तयार झालेल्या आहेत, पात्र आणि अपात्र याद्या तयार झालेल्या आहेत. सोबतच पडताळणी झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना जो चौदा हप्ता आहे तो मिळणार आहे, त्याबद्दलची ही न्यूज असणार आहे. कोणत्या जिल्ह्याचे फॉर्म अपात्र झाले, पात्र झाले, तुम्ही तुमचं नाव कुठे चेक करायचं, त्याबद्दलची सर्वात मोठी अपडेट समोर आलेली आहे. चौदावा हप्ता अपडेट, पडताळणी झाल्यास हप्ता मिळेल, अदरवाईज तुम्हाला पैसे मिळणार नाही आहेत. ज्याही पात्र आणि अपात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांची पडताळणी झाल्यावरच काय मिळणार आहे, पैसे मानधन त्यांच्या अकाउंटला जमा होणार आहे. तर कोणत्या तीन जिल्ह्यांच्या याद्या समोर आल्या ते आपल्याला एकदा समोर बघायचं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातील महिला अपात्र, कोणत्या जिल्ह्यातील महिला अपात्र ठरलेल्या आहे आणि जो चौदा हप्ता आहे कधी आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे देणार आहे. जर तुम्ही तत्पूर्वी पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही जर मला सपोर्ट केला लाडक्या बहिणींनो तरच तुमची मागणी सरकारपुढे इतक्या ठामपणे मी मांडू शकतो की जेणेकरून आपल्याला मानधन हे लवकरात लवकर मिळेल, बरोबर. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, गणेश विसर्जनापूर्वी हप्ता मिळणार का? गणेश विसर्जनापूर्वी हप्ता मिळणार का? जी आर कधी येणार, या प्रश्नांना सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर सांगणार आहे. तर गणेश विसर्जनापूर्वी तुम्हाला कोणत्याही पद्धतीचं मानधन मिळणार नाहीये, बरोबर, तुम्हाला हप्ता मिळणार नाहीये. तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला हप्ता मिळणार आहे आठ ते तेरा सप्टेंबरच्या इन बिटवीन मध्ये. मग दादा आम्हाला या कालावधीमध्ये का मिळणार नाही? बघा, सरकार मराठा आरक्षणामध्ये बिझी आहे, मराठा आरक्षणामध्ये बिझी आहे म्हणून सरकारने अजूनही जी आर आणलेला नाहीये, जी आर आलेला नाहीये. याचा अर्थ आपल्याला या वीकमध्ये जो सुरू वीक आहे या वीकमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचा हप्ता मिळणार नाहीये. ऑगस्टचा हप्ता तुम्हा सर्वांना कधी मिळणार आहे? आठ ते तेरा सप्टेंबरच्या मधामध्ये मिळणार आहे आणि याच दरम्यान तुमची काय होणार आहे, योग्य पडताळणी होऊन तुम्हाला ते मिळेल. वितरण जी आर आला का? तर बघा, अजूनही कोणताही जी आर आलेला नाही आहे, कोणताही जी आर आलेला नाही आहे, म्हणजे तुम्हाला अजूनही चौदा हप्ताची आतुरतेने वाट बघावी लागणार आहे, बरोबर. तर मला सांगा लाडक्या बहिणीनं तुमच्यापैकी किती बहिणींना असं वाटतं की चौदावा आणि पंधरावा हप्ता एकत्र मिळावा? तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा सांगा. त्याचबरोबर मला ज्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहे जून जुलै ऑगस्टमध्ये, त्यांना सुद्धा असं वाटतं का मला सगळ्या महिन्यांचे पैसे एकत्र मिळावे, जसं की आता सप्टेंबर एकत्र मिळाला तर म्हणजे सहा हजार, जुलै जूनचे पंधराशे, जुलैचे पंधराशे, ऑगस्टचे पंधराशे आणि सप्टेंबरचे पंधराशे, असे सहा हजार मिळावे का? ज्या बहिणी जुलैमध्ये अपात्र ठरल्या जुलै ऑगस्ट सप्टेंबरचा मिळाला पाहिजे, आणि ज्या बहिणींना जुलैचा भेटला होता त्या बहिणींना फक्त ऑगस्टचा आणि सप्टेंबरचा मिळाला पाहिजे. असं कोणत्या कोणत्या बहिणींना वाटतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. पडताळणी पूर्ण झाली का? याचं उत्तर आहे नाही, पडताळणी पूर्ण झालेली नाही आहे. जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये बावन्न हजार जे फॉर्म्स आहे ते काय झाले, अपात्र ठरलेले आहेत. तशीच इन्फॉर्मेशन पुन्हा आपल्याकडे आली आहे. तीन जिल्ह्यांचे फॉर्म अशा पद्धतीचे फॉर्म अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. तर लाडक्या बहिणींना तुम्ही जागृत व्हा. जर तुम्ही जाग्या झाल्या नाहीत तर सरकार हळूहळू ही जी योजना आहे बंद करण्याच्या मार्गावर आहे. सोबतच तुम्हाला जे मानधन मिळत आहे ते मानधन सुद्धा इथून पुढे हळूहळू ते बंद करण्यात येईल असं काही वृत्तवाहिन्यांमध्ये सुरू आहे. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही जागृत व्हा, जेणेकरून तुमचा हा जी मानधन आहे पंधराशे रुपयाचे कधीच बंद होणार नाही आणि तुम्हाला सविस्तररित्या पैसे मिळत राहील. पडताळणी नाही झाली तर लाभ मिळणार का? तर याचं उत्तर सुद्धा आहे नाही. पडताळणी झाली नाही तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. की मी तुम्हाला सांगितलं होतं ऑगस्टमध्ये की यादी जाहीर होतं, तसंच सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा दुसरी यादी जाहीर झालेली आहे. आणि या दुसरी यादी कोणत्या महिन्याची असेल? ऑगस्ट महिन्याची असेल. ज्या बहिणी ऑगस्ट महिन्यासाठी अपात्र ठरलेल्या आहेत त्यांची यादी जाहीर झालेली आहे. सोबतच ज्या पात्र आहेत त्यांची सुद्धा यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही ते वेबसाईटला जाऊन म्हणजे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट इन वर जाऊन तुम्ही तुमचं नाव त्या लिस्टमध्ये आहे की नाही चेक करू शकता. ज्यांना बारावा आणि तेरावा हप्ता मिळाला नाही त्यांचे काय होणार आहे? बघा, ज्या लाडक्या बहिणींना बारावा आणि तेरावा हप्ता मिळालेला नाही आहे अशा लाडक्या बहिणींना पडताळणी नंतरच पडताळणी नंतरच काय दिलं जाणार आहे? मानधन दिलं जाणार आहे. म्हणजे कोणत्याही प्रकारचं मानधन तुमच्या अकाउंटला डायरेक्ट येणार नाहीये. जर पडताळणी योग्य झाली, तुमच्याकडे डॉक्युमेंटेशन योग्य असेल तरच तुम्हाला ते मिळतील, अदरवाईज ते तुम्हाला मिळणार नाही. ऑगस्टचा हप्ता केव्हा मिळणार? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चौदावा जो हप्ता आहे ऑगस्टचा, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आठ ते तेरा सप्टेंबरच्या इन बिटवीन मध्ये तुम्हाला हप्ता मिळणार म्हणजे मिळणार. आता सर्वात महत्वाचा प्रश्न होता, तीन जिल्ह्यांच्या याद्या कोणता? एक तर जिल्हा माहित आहे आपल्याला यवतमाळ, दुसरा जिल्हा आहे चंद्रपूर, कोणता आहे? चंद्रपूर, बरोबर. आणि तिसरा जिल्ह्याच्या मी न्यूजला तुम्हाला घेऊन जातो. तर बघा, चंद्रपूर जिल्ह्यामधली जी पडताळणी आहे ती पूर्ण झालेली आहे किंवा सुरू झालेली आहे. या जिल्ह्यांमधून सुद्धा खूप फॉर्म्स काय झालंय, अपात्र ठरलेले आहेत. आणि सोबतच सांगली जिल्ह्यातील पावणे दोन लाख लाडक्या बहिणींचे अर्ज रोखलेले आहेत.
म्हणजे विचार करा लाडक्या बहिणींनो, तुम्हा सर्वांना सरकार हे अपात्र ठरवण्याच्या दृष्टिकोनातून पुढाकार घेत आहे. जर तुम्ही जागृत झाला नाही आहेत, मी सरकारकडे तुमची मागणी करतो की माझ्या अपात्र बहिणींची योग्य पडताळणी करून त्यांना लवकरात लवकर पात्र करावं. त्या बहिणी ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरल्या, ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा अपात्र ठरल्या, त्या बहिणींना सुद्धा पात्र करावं आणि सरसकट सरसकट सर्वच बहिणींना पंधराशे रुपये द्यावे. तुम्ही चौदावा आणि पंधरावा एक हप्ता एकत्र नका देऊ, पण आम्हाला चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्टचा हप्ता मी लवकरात लवकर द्यावा अशी मी सरकारकडे मागणी करतो. सोबतच सरकारकडे माझी ही सुद्धा मागणी आहे की माझ्या लाडक्या बहिणींना की तुम्ही एका कुटुंबामध्ये फक्त दोनच महिलांना लाभ देणार होता तर ती सुद्धा तुम्ही रद्द करा. एका फॅमिलीमध्ये दोन पेक्षा जास्त महिला असतील सुद्धा त्यांना लाभ द्या, कारण की जेव्हा तुम्ही मतदान मागणार आहे लाडक्या बहिणींना तेव्हा तुम्ही दोनच मतदान मागणार नाही आहेत, हे सुद्धा सरकारने लक्षात ठेवावं. म्हणून लाडक्या बहिणींना तुम्ही सपोर्ट करा मला की तुमचे जे संदेश आहे आम्ही सरकारपर्यंत पोहोचू. मी तर असंही चालू आहे माझ्या मनामध्ये, तर लाडक्या बहिणींना आता सरकारची सरकारने अपात्र ठरवलं आहे जून महिन्यापासून, तर ऑगस्टमध्ये हा जो नंबर खूप वाढला तर मी तुमच्यासाठी आंदोलन करायलाही तयार आहे, बरोबर. तर या आंदोलनासाठी मला तुमच्याकडनं सपोर्ट घेणं गरजेचं आहे. तर लाडक्या बहिणींनो तुम्ही मला सपोर्ट करा, जेणेकरून मी जेव्हा आंदोलन करेल तेव्हा तुम्ही सुद्धा माझ्यासोबत रस्त्यावर उतरा आणि सरकारला आपण ठिकाणावर आणू. सरकार सरकार झोपलेलं आहे किंवा झोपेचं नाटक करत आहे त्यांना आपल्याला उठवायचं आहे आणि आपल्या मागण्या परिपूर्ण करून घ्यायच्या आहे लाडक्या बहिणींनो. तर माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून जेव्हा आंदोलनाची वेळ होईल, जसं मराठा समाजाने आपल्या मागण्या सरकारपुढे ठेवल्या आणि सरकारने एकदम प्रेमाने त्या मागण्या पूर्ण केल्या, अशाच माझ्या लाडक्या बहिणींच्या मागण्या सुद्धा मी सरकारपुढे मांडेल आणि आपल्या मागण्या परिपूर्ण करून घेईल. म्हणून लाडक्या बहिणींना तुमच्याकडनं एवढंच मी एक्सपेक्ट करतो, तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून हा जो व्हिडिओ आहे सरकार बघेल आणि आपल्या मागण्या लवकरात लवकर काय होईल, परिपूर्ण होतील. म्हणून एवढंच म्हणायचं आहे, महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, बरोबर. चला इथे थांबतो आणि तुम्हाला भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.